साताऱ्यात कारचा टायर फुटून झालेल्या अपघातात एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन प्रताप शिंदे असे या अधिकाऱ्याचे नाव आहे. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर अनेवाडी ते उडताडे दरम्यान हा अपघात झाला आहे. या अपघातात त्याचे दोन चुलत भाऊ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेने पोलीस दलासह पाटखळ माता येथे शोककळा पसरली. सचिन शिंदे हे सिंदखेड जिल्हा बुलढाणा येथील साखरखेडा पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत होते. त्यांच्या वडिलांची प्रकृती ठीक नसल्याने वडिलांना बघण्यासाठी सुट्टी काढून गावी आले होते. रविवारी मुंबईमधील मित्रांना भेटून ते दोन चुलत भावांबरोबर साताऱ्याकडे येत होते. याचवेळी त्यांच्या कारचा टायर फुटल्याने कार दोन वेळा पलटी झाली व त्यात ते गंभीर जखमी झाले. अपघातानंतर तिघा जखमींना तात्काळ उपचारासाठी साताऱ्यातील खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना शिंदे यांचा सोमवारी पहाटे मृत्यू झाला. 24 Taas Maharashtra Fastसाठी सागर पाटील, सातारा. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.